पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सविस्तर बातमी अशी की गाडे पाटील मित्र मंडळातर्फे शहरातील विविध ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने हडको येथे मित्रपरिवाराकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना शाल, पुष्पहार घालून आणि केक कापून शुभेच्छा देऊन पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शशिकांत गाडे पाटील यांचा वाढदिवस आहे आणि हा माझा लहानपणचा क्लासमेट आहे आणि मित्र पण आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभमय शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय शशिकांत गाडे पाटील पत्रकार यांचा वाढदिवस आपण इथे साजरा करत आहोत. यांचं व्यक्तिमत्व सांगायचं म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या मदतीस धावणारे, प्रत्येकाच्या अडीअडचणीला कामी येणारे, अर्ध्या रात्री फोन उचलून त्यांना मदत करणारे असे यांचं व्यक्तिमत्व आहे. आज आपण सगळा मित्रपरिवार तसेच अनिल पाटील मित्रपरिवार यांच्यातर्फे मी माननीय शशिकांत गाडे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या बाबतीत थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रत्येक कार्यक्रम घेतात, त्यांचा वाढदिवस आज त्यांना नाही का साजरा करायचा नव्हता, कुठेतरी कार्यक्रम घ्यायचा होता, म्हणजे कुठेतरी कार्यक्रम घेतला, जसं की आश्रमशाळा, अंधविद्यालय असो, काही असो, अशा कार्यक्रमामध्ये नेहमी समोर होऊन कार्य करणारे असे आमचे शशिकांत गाडे पाटील हे आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही त्यांना सर्वांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो व त्यांनी असेच समाजकार्य करो व परमेश्वर त्यांना अशीच नाही का आशीर्वाद देवो. छत्रपती शिवाजी महाराज व जिजाऊ माता यांच्या आशीर्वादाने त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या पावनभूमीत जन्माला आलेले शशिकांत गाडे पाटील पत्रकारिता सोडून जे समाजसेवा आहे यांची, निस्वार्थ मनाचं जे प्रेम आहे लोकांवर, यांनी जे विश्वास दाखवतात, जे लोकांच्या मदतीला धावून येतात. एखाद्या व्यक्तीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर स्वार्थी आहे का निस्वार्थी आहे एवढंच बोलू शकतो. यांच्याकडे स्वार्थ नावाचा शब्द हा डिक्शनरीत यांच्या नाहीच. निस्वार्थ प्रेम, मित्र मैत्र राहू द्या, नातेवाईक राहू द्या, प्रेम राहू द्या, मित्राचे मित्र असू द्या, पण निस्वार्थ प्रेम करणारे असे शशिकांत गाडे पाटील, पत्रकार सचिव, जिल्हा नांदेड यांना वाढदिवसाच्या आपल्या सर्व मित्र परिवारांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.